सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यात एका गावामध्ये 10वी शिकणाऱ्या 16 वर्षीय विद्यार्थिनीला गावातील 4 तरुण त्रास देत होते. तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होते, तर तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली जात होती. याच त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली आहे. धक्कादायक म्हणजे यातील एकाने तिच्यावर बहिणीच्या समोरच बलात्कार केला होता. या प्रकरणी सावगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला असून त्यापैकी एकाला गावकऱ्याने धरलं आणि बेदम मारहाण केलेली आहे. त्याचे उपचार आता गावामध्ये चालू आहे. त्याला चांगला चोप दिलेला आहे, परंतु या चौघांनी मिळून अशा प्रकारचे जे कांड केलेलं आहे ते मात्र काळिंबा फासणारा आहे. याच्याच निश्चितात गाववाल्याने गावामध्ये बंद पाळला होता. या घटनेच्या निश्चितात पोलीस ठाण्यामध्ये तळ ठोकून बसले होते की या सर्वांना अटक करा म्हणून. आणि विशेष म्हणजे यांना कुणाचं पाठबळ आहे का, कुणा एका राजकीय नेत्याचं पाठबळ भेटतंय का, गुन्हा का नोंद केला जात नव्हता, याची देखील माहिती आता समोर येणं गरजेचं आहे. तर याबाबत मिळालेली माहिती अशी की पीडित मुलगी तालुक्यातील एका गावात कुटुंबासोबत शेतामध्ये राहत होती. ते गावातच माध्यमिक शाळेत 10वी शिकत होती, पण गेल्या काही दिवसापासून शाळेला येता आणि जाताना राजू गेंड, रामदास गायकवाड आणि रोहित खरात हे सर्व तिच्याच गावामधले, अर्थात राहणार करगणी या गावामधले, आणि अनिल नाना काळे हा शेजारच्या गावातील बनपुरी, हे चौघ जण असे मिळून या मुलीचा पाठलाग करायचे, तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होते. तसेच घरच्या मोबाईलवर फोन करून तिला त्रास दिला जात होता, त्यामुळे ती अस्वस्थ होती. यातून राजू गेंड आहे तो मुख्य आरोपी आहे. तर हा जो राजू गेंड आहे हा तिच्यावर दबाव टाकून शरीर सुखाची मागणी करीत होता. ती अनेकदा धुडकावत होती. त्यानंतर राजू गेंड याने जबरदस्तीने तिला गावातील एका खोलीवर नेत तिच्यावर बलात्कार केला. धक्कादायक बाब म्हणजे हा अत्याचार तिच्या बहिणीच्या समोरच झाला होता. तसेच या घटनेचा व्हिडिओ बनवला होता, त्याचाच वापर करून तो तिला भीती दाखवत होता. याच भीतीमुळे ती तणावाखाली वावरत होती. या तणावाचा त्रास वाढत चालला होता. तर रविवारी जेवत असताना पालकांना तिनं सर्वच घडलेला प्रकार सांगितलेला आहे. त्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं ठरलं होतं, पण ते तक्रार देण्याआधीच तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनास्थळी जाऊन पोलिसांनी चौकशी केली असता या प्रकरणातील राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात आणि अनिल नाना काळे यांच्यावर आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलीने आत्महत्या केल्यानंतर प्रथमदर्शनी आत्महत्येचा गुन्हा दाखल केला होता, पण आता लैंगिक अत्याचारासह आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील दोघे पसार असून एकाला अटक केलेली आहे. पीडित मुलीने आत्महत्या केल्यानंतर गावातील लोकांनी त्याचा संतापाचा उद्रेक झाला आणि या प्रकरणातील रामदास गायकवाड याला गावातील लोकांनी बेदम चोप दिला, पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्याच्यावर सांगली येथे उपचार सुरू आहे. तर मुख्य आरोपी राजू गेंड याला अटक केली असून त्याला न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर अशा प्रकारे एका 16 वर्षीय 10वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनीने आपलं जीवन संपवलेलं आहे. का तर ह्या 2-4 टपोऱ्या मोकार पोरामुळं एका मुलीनं आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे आणि तिनं आपलं जीवन संपवलेलं आहे. या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे बघू शकता तुम्ही, चौघ जण हे तेच आहेत जे या मुलीला आत्महत्या कराय प्रवृत्त केलं. तिला मानसिकच नाही तर तिच्याकडे शारीरिक सुखाची देखील मागणी केली. तर एकानं त्याच्यावर अत्याचार केला आणि तिचा व्हिडिओ देखील बनवून घेतला आणि याच व्हिडिओ मी पब्लिक करीन, लोकांना दावेन. त्याच्यामुळं तो माझ्या मित्रांसोबत सुद्धा शरीर सुख ठेव किंवा त्यांच्या शारीरिक संबंध ठेव असा दबाव त्या मुलीवर टाकल्या जात होता. आणि याच दबावाला कंटाळून या मुलीने टोकाचं पाऊल उचललेलं आहे. हा सर्व प्रकार मुलीनं एक दिवस अगोदर रात्री जेवण करताना घरच्यांना सांगितला होता. घरच्यांना ठरवलं की आपण पोलीस ठाण्यामध्ये जाऊन यांच्यावर गुन्हा नोंद करायचा, परंतु केस FIR दर्ज करायच्या आधीच, अर्थात हे प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये जाण्याच्या अगोदरच मुलीनं हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. कारण 16 वर्षाचे म्हणल्यास तिला काय समजणार आहे किंवा तिला काय माहिती, कारण ती एवढी टेन्शनमध्ये होती की तिला अक्षरशः काय करावं आणि काय नाही आणि असल्या गोष्टी कुणाला सांगेल ती, याच्यामुळे ती खूप परेशान होती आणि तिनं या विद्यार्थिनीनं आपलं आयुष्य संपवलेलं आहे. माझं एकच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अशा प्रकार जर कुठं घडत असतील, जेव्हा असले मुलं किंवा टपोरी 4-5 पोरं तेव्हा त्रास देत असेल तेव्हा वेळोवेळीच पालकांना सांगा आणि अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचलू नका. तर एवढीच माझी तुम्हाला विनंती.